नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील विदर्भात जोरदार पावसाची बॅटिंग सुरू आहे. मागील 4 दिवस विदर्भातील अनेक भागात मुसळधार पाऊस झाल्याने पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतकरी मित्रांनो, उद्या नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. शेतकरी मित्रांनो, तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघूया शनिवारी कसा राहील पावसाचा अंदाज. तर शनिवारी विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यातील इतर जिल्हे, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडू शकतील. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघूया रविवारी कोणत्या जिल्ह्यात कसा राहील पावसाचा जोर. तर शेतकरी मित्रांनो, रविवारपासून विदर्भात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली तसेच खानदेशातील नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट आहे. शेतकरी मित्रांनो, तसेच मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात काही ठिकाणी हलक्या सरी पडतील. शेतकरी मित्रांनो, हे होते पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज. तुम्हाला जरी छोटीशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे दररोजचे हवामान अंदाज तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.